sharad pawar आक्रमक झाले असून त्यांनी बारामतीतून हल्ला केला आहे. देशात असे पहिल्यांदा घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांचा पक्ष आणि चिन्ह पण काढून घेतला. हा निर्णय कायद्याला धरून आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे आपण सुप्रीम कोर्टात गेलो आहोत, त्याचा निकाल लवकरच येईल, असंही sharad pawar म्हणाले आहेत. चिन्हाची काळजी करायची गरज नसते, कारण मी चौदा निवडणूक लढलो असून यामध्ये पाच वेळा निवडणूक चिन्ह वेगळं होत. चिन्ह काढून घेतलं की पक्ष संपला असं होत नाही. राजकारणात पक्ष उभे राहतात, काही पक्ष सोडून जातात, नवीन येतात, असं होतच असतं. एखादी व्यक्ती गेली म्हणजे संपूर्ण पक्ष गेला असं नाही. आपण कायम सामान्य लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे, असे sharad pawar यांनी स्पष्ट केलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.